नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या मिनी ब्लॉगमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण श्रावण महिन्यातच श्रावण स्पेशल श्रावण घेवड्या बघू. त्याच्यासाठी कांदा, शेंगदाणे भाजलेले आहेत, तीळही भाजून घेतलेले आहेत, एक कढीपत्ता, ओले खोबरे व कोथिंबीर, चवीपुरते मीठ, लाल तिखट व एक टॅमॅटो व आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. व श्रावण घेवडाही चांगला मी नीट करून स्वच्छ धुवून असा तेलामध्ये चांगला असा भाजून घेते. बघा, तेलामध्ये एक चांगला असा भाजून घ्यायचा व 5-10 मिनिटांनी त्याच्यामध्ये मीठही थोडं चवीपुरते घालून चांगलं भाजायचं, जेणेकरून त्याचा पानचटपणाही दूर होतो. बघा, आता आपला घेवडाही चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्येच मी त्याच कढईमध्ये भाजीही करून घेते. त्याच्यामध्ये तेल थोडं कमी वापरलेलं आहे मी, कारण की मी घेवडा भाजतानाही तेल घातलं होतं. त्याच्यातच कांदा, आलं लसणाची पेस्ट, कढीपत्ता चांगला घालून भाजून घ्यायचं. त्याच्यामध्येच टॅमॅटोही घालून टॅमॅटो शिजण्यासाठी थोडेसे मीठ घालायचे. आपण आधी मीठ घातले होते त्यामुळे थोडेसेच मीठ घालायचे व झाकण देऊन एक 5-10 मिनटं आपला टॅमॅटोही गीर असा शिजवून घ्यायचा. बघा, टॅमॅटो शिजला की त्याच्यामध्ये चवीपुरते लाल तिखट व हळद घालून चांगलं भाजून घ्यायचं व परतून घेऊन त्याच्यामध्येच ओले खोबरेचं किस घालून एक 5-10 मिनटं तेही भाजून घ्यायचं. बघा, जेवढा आपण चांगला असं भाजून घेऊ तेवढे आपली भाजीही छान होते. व मी कमी तेल वापरलेलं आहे. आता मी त्याच्यामध्येच हा घेवडाही घालून एक 5-10 मिनटं परतून घेते व 5-10 मिनटं वाफ देण्यासाठी असंच ठेवून देते. बघा, थोडं पाणी घालूनच मी शिजवलेलं आहे. त्याच्यामध्येच आता आपला हा मी किचन किंग मसाला वापरलेला आहे व त्याच्यामध्ये शेंगदाणे व तीळ भाजून घेतलेले होते तेही पूड घालून घेते. बघा, आणि चांगलं मिक्स करून एक 5-10 मिनटं झाकण ठेवून आपली श्रावण घेवड्याची भाजी ही तयार आहे. चला तर मग आता आपण नारळाच्या दुधापासनं पावटा आमटी बघू. सगळेजणच करतात वरण्याची आमटी. आज म्हटलं आमच्या इकडे श्रावणातनं स्पेशल अशी सोमवारला करतात ही आमटी, मग म्हटलं तुमच्याबरोबरही शेअर करून. बघा, आता मी नारळाचं दूधही काढून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेते व त्याच्यातच राई व कढीपत्ता घालून कढीपत्ताही चांगला तडतडू द्यायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की त्याच्यामध्येच थोडासाच कांदा घालायचा आहे. कांदाही जास्त वापरू नका, कारण की आपण नारळाचं दूध किंवा दूध असलं तरी ते फुटण्याची शक्यताही असतेच, म्हणूनच कांदा हा कमी वापरायचा आहे. त्याच्यामध्येच आलं लसणाची पेस्टही घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एकजीव होईपर्यंत चांगलं आलं लसणाची पेस्ट भाजली की त्याच्यामध्येच टॅमॅटो घालून टॅमॅटोही चांगला एकजीव होईपर्यंत भाजायचा. त्याच्यामध्येच हे वरण्याचे दाणे आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, ते घालून घेते व वरण्याचे दाणेही चांगले भाजून घ्यायचे, न मीठ टाकता चांगले आलतून पलतून एक 5-5 मिनिटाला झाकण ठेवून आपले वरण्याचे दाणेही चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, आता आपले वरण्याचे दाणे हे चांगले असे भाजलेले, जेवढे तुम्ही वरणे भाजाल तेवढे आमटी ही चवीला होते, किंवा दुधाची म्हणा किंवा साधी म्हणा, जेवढा चांगला वरणा भाजेल तेवढी आपली चांगली भाजी होते. त्याच्यामध्येच मी लाल तिखट व माझ्याकडे तीळ, खोबरे, ओले वाळले खोबरे, तीळ, खसखस व वेलदोडे तेन घालून गरम मसाला घालून मी अशी पेस्ट करून ठेवते की इमर्जन्सी मला कधीही उपयोगाला येते म्हणून. बघा आता ती घालूनही चांगले मी मिक्स करून त्याच्यात थोडेसेच पाणी घालून पावटा शिजण्यापुरते पाणी घालून घ्यायचं आहे व चांगलं झाकण देऊन एक 5-10 मिनटं ठेवायचं आहे. बघा आता आपण बघू आपले वरणे शिजलेत की नाही. बघा आता आपले वरण्याला चांगलं कडून तेलही सुटलेलं आहे आणि आपले वरणेही चांगले शिजलेले. त्याच्यामध्येच आता हे नारळाचं दूध आहे हे घालून घेते व 5-10 मिनटं उकळी आणून घेते. बघा चांगले असं ढवळतच उकळी आणून घ्यायचे आहे, एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे व थोडी कोथिंबीर व शेवटून मीठ घालून घ्यायचं आहे. बघा तर मग आपली वरण्याची आमटी व श्रावण घेवडा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.